नमस्कार, मी अरविंद खेड, तुम्ही पाहतात mahatalks live. आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी सध्या दादरच्या चैत्यभूमीवरती आहे. काँग्रेस नेते Rahul Gandhi यांचं थोड्याच वेळात इथं आगमन होणार आहे. 14 जानेवारीला मणिपूरमधून भारत जोडो न्याय यात्रा ही निघाली होती आणि 63 दिवसांच्या प्रवासानंतर आज अखेर ही यात्रा मुंबईतल्या चैत्यभूमीवरती दाखल होणार आहेत. आणि या संदर्भात आपल्याशी बातचीत करण्यासाठी राज्यसभेचे खासदार Chandrakant Handore साहेब आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. हांडोरे साहेब, 63 दिवसाच्या प्रवासानंतर खरं तर हा दुसरा टप्पा आहे यात्रेचा. Rahul Gandhi आज मुंबईमध्ये येऊन यात्रेचा समारोप होतोय. उद्या इंडिया आघाडीच्या वतीने एकूणच मोठी बैठक होणार आहे. काय कशा पद्धतीने तयारी आहे काँग्रेसकडनं?
<clears throat> पहिल्यांदा आपण बघितलेलं आहे की राहुलजींनी जी पदयात्रा सुरू केली ती कन्याकुमारीपासून ते काश्मीरपर्यंतची पदयात्रा होती. जवळजवळ 4000 किलोमीटर ते पायी चालत होते आणि त्या पदयात्रेमध्ये पूर्ण या रूटवर लाखो लाखो लोकांनी त्यांचं स्वागत केलं आणि हे स्वागत करत असताना त्यांनी त्या त्या विभागातल्या लोकांची सुखदुःख काय आहेत हे बघण्याचा प्रयत्न केला. सगळ्या ठिकाणी त्यांना वेगवेगळ्या पद्धतीचा अनुभव आला आणि त्याच्यातनं त्यांना असं वाटलं की नाही, आपण आता एका रूटवर गेलेलो आहे, देशातला अर्धा भाग आपण पालथा घातलेला आहे, तिथल्या लोकांच्या समस्या, तिथले प्रॉब्लेम आपण बघितलेले आहेत, मग उर्वरित देशामधल्या जनतेचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला पाहिजे. आणि त्यासाठी मग त्यांनी मणिपूरपासून मुंबईपर्यंतची आपण ज्या ठिकाणी आता उभा आहोत ती चैत्यभूमी, हा जवळजवळ 63 दिवस त्यांनी जवळजवळ 6700 किलोमीटरचा प्रवास करून आज ते मुंबईला पोचलेले आहेत आणि आता त्यांची रॅली घाटकोपरपर्यंत आलेली आहे. गेल्या 4 दिवसापासून ते महाराष्ट्रात त्यांनी एंट्री केली. तर मी स्वतः नंदुरबार, धुळे वगैरे या ठिकाणी होतो आणि या ठिकाणी मी पाहिलेलं आहे की आदिवासी नंदुरबार, धुळे या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात आदिवासींची लोकसंख्या आहे आणि तिथल्या आदिवासींनी त्यांचं भरभरून स्वागत केलं आणि राहुलजींनी सुद्धा आदिवासी समाजाला त्यांचे हक्क मिळण्यासाठी आम्ही प्रयत्न करू असं सांगितलं. मध्ये मालेगावला झालं, नाशिकला तर संपूर्ण नाशिकच बाहेर पडलेलं होतं, आता ठाण्यामध्ये झालं आणि आज मुंबईला ते त्यांचा या यात्रेचा समारोप होतोय. तर त्यानिमित्तानं मी एवढंच म्हणेन की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला राज्यघटना दिली आणि त्याच ठिकाणी त्यांचं पदयात्रेचा समारोप होतोय. हा एक योगायोग आहे आणि प्रॅक्टिकल पण आहे की बाबा अशा पद्धतीनं या देशामध्ये राज्यघटनेनुसार जे सरकार चालायला पाहिजे होतं ते चालत नाही आहे. अन्याय अत्याचार वाढलेले आहेत, महागाई वाढलेली आहे, बेरोजगारी वाढलेली आहे, जाती जातीमध्ये तंटा बखेडा निर्माण करण्याचं काम सुरू झालेलं आहे आणि मग अशा वेळेस त्यांना देशभरातला जो अनुभव आलेला आहे आणि त्यामुळं त्यांना असं वाटतं की बाबासाहेब आंबेडकरांनी जी राज्यघटना दिलेली आहे त्या राज्यघटनेनुसार हे सरकार चाललं पाहिजे, राज्यघटनेनुसार जनतेला सगळ्या प्रकारचा अधिकार मिळाला पाहिजे. या भूमिकेतनं त्यांनी या ठिकाणी काम ही पदयात्रा काढलेली आहे आणि आज तिचा इथे समारोप होतोय. आणि उद्या शिवाजी पार्कवर इंडिया आघाडीची जाहीर सभा त्यांनी आम्ही सर्वांनी मिळून आयोजित केलेली आहे. अत्यंत जबरदस्त ताकदीनं ही सभा या ठिकाणी शिवाजी पार्कवर उद्या होईल. यामध्ये माननीय सोनियाजी गांधी, माननीय खरगे साहेब, प्रियंका गांधी, आमचे सर्व काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते आणि त्याचबरोबर इंडिया आघाडीचे जे नेते आहेत त्यामध्ये पवार साहेब आहेत, शरद पवार साहेब, उद्धवजी ठाकरे आहेत, लालू प्रसाद यादव आहेत, अखिलेश यादव आहेत, देशातले सगळे जे मोठमोठे दिग्गज नेते उद्याच्या या इंडिया आघाडीच्या सभेला उपस्थित राहतील. आणि आत्ताच आपण बघत असाल, थोड्या 1-1.5 तासापूर्वी निवडणूक आयुक्तानं या देशातली लोकसभेची इलेक्शनची घोषणा केलेली आहे आणि उद्या आमचा प्रचाराचा नारळच फुटणार आहे. निश्चितपणे बेरोजगारीच्या विरुद्ध, अन्यायाच्या विरुद्ध, जीवनावश्यक वस्तूची भाववाढ झालेली आहे त्याच्या विरुद्ध अशा प्रकारचा आमचा हा प्रचाराचा नारळ फुटेल आणि या देशामध्ये निधर्मीवादी लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी, राज्यघटना वाचवण्यासाठी निश्चितपणे केंद्रामध्ये आमचं इंडिया आघाडीचं सरकार स्थानापन्न होईल.
खरं तर आज निवडणुका डिक्लेअर झाल्या, तुम्ही म्हणताय की प्रचाराचा नारळ फुटणार आहे. मुंबईमध्ये भाजपने जे आहेत ते अनेक उमेदवार बदललेले आहेत. तुम्ही ज्या मतदारसंघामध्ये येता त्या मतदारसंघामध्ये मिहीर कोटेचा यांना तिकीट दिलेलं आहे. नक्की काँग्रेसकडनं किंवा तुम्ही कशा पद्धतीने रणनीती आखणार आहात?
नाही, शेवटी कसं आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येक पक्षाला आपला उमेदवार उभा करायचा अधिकार आहे. आता ते मनोज कोटक होते, त्यांना असं वाटलं की आता मिहीर कोटेचा त्याच्यापेक्षा सरस आहे म्हणून कदाचित त्यांनी दिलं असेल, त्याच्यावर काय कॉमेंट्स करणार, हे लोकशाहीमध्ये होत राहतं या गोष्टीचं.
तर हे होते Chandrakant Handore यांनी सांगितलंय की उद्या जी आहे ती सभा इंडिया आघाडीकडनं पार पडण्यात येणार आहे आणि उद्या एकंदरीतच इंडिया आघाडीचा Rahul Gandhi यांच्या सभेने जो नारळ फुटणार आहे आणि आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये इंडिया आघाडीला बहुमत मिळेल आणि त्यांची सत्ता स्थापन होईल असा विश्वास जो आहे तो राज्यसभेचे नवनिर्वाचित खासदार Chandrakant Handore यांनी केलेला आहे. तर आता नक्की इंडिया आघाडीला कशा पद्धतीने आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये यश मिळतं हे सुद्धा पाहावं लागणार आहे. दरम्यान असेच राजकीय अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत mahatalks लाईव्हच्या माध्यमातून घेऊन येत असतो. त्यामुळे असेच राजकीय अपडेट पाहण्यासाठी आमच्या mahatalks यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करा.